खुर्ची फिरवली ना? खुर्ची फिरवली का? बघूया, आमचे लहानगे एवढ्या चांगल्या आनंदाने, एक हर्षाने खेळतायत. बघूया. आणि नाही.
अरे, पुढे खुर्ची अजून.
हा, एक खुर्ची फिरवा, एक खुर्ची फिरवा. बघूया, स्पर्धकांनी कुणीही धक्का मारू नये. बघूया. हो, एकमेकाला धक्का मारायचा नाहीये. इकडून यायचं फिरून. बघूया. आणि बाद झाली अपुरा पडवळ. आता डीजे चालू करा. बघूया. 3, 3, 6. एक फिरवा खुर्ची, एक फिरवा खुर्ची. हा, बरोबर, बरोबर आहे. बघूया. वा, आणि बघूया कोण बाद होतोय. आर्या चव्हाण बाद झालेत. खूप मेहनत घेतला होता आर्या चव्हाण तुम्ही, पण तुमच्या मेहनतीला यश नाही आले. पुढील वर्षासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. पुढील वर्षामध्ये तुम्ही पहिला नंबर माराल नक्की. चला, एक खुर्ची फिरवा तुमचं. चला, फिरायचे आहे.
मानस चव्हाण एकदम जोरामध्ये. मानस चव्हाण, बघूया, पहिला नंबर पटकावला पाहिजे तुम्ही. हो, बघूया. जयसीताई आउट झालेले आहेत. फिरवा त्यांच्या खुर्ची फिरवा. डीजे, डीजे लावा पटापट, वेळ होतोय. इथे आमचे तंटामुक्त अध्यक्ष चंद्रकांत दादा बेर्डे इथे उपस्थित आहेत आणि आम्हाला साऊंड सिस्टीम तर उपलब्ध करून दिली, त्याबद्दल शिवकन्या नाच मंडळ तुमचं आभार मानते. हो, बघूया बघूया, पेडणेकर सुंदर. आणि आता खुर्च्यातून मानस, बघूया आता. चव्हाण, पेडणेकर आणि सौंदळकर. चला, फिरायचंय. आणि पेडणेकर बाद झालेले आहेत. शरद, नाव लिही तिचं तिसऱ्या नंबरसाठी. एक खुर्ची फिरवा, एक खुर्ची फिरवा. आमचे पंच गणेश तळेकर खूप चांगल्या रीतीने काम करतायत. मानस, पहिला नंबर आला पाहिजे तुझा. जोरात जायचंय, थांबूच नको तू पुढे. वा, शबाश. हा, वा, वा. नाही नाही, मानस असं नाही, चिटिंग आहे. आणि मानस सेकंड नंबर, पहिला नंबर साई सौंदळकर, सेकंड नंबर मानस चव्हाण.
दिनेश.
आणि प्रवीणा.
हॅलो दिनेश, दिनेश, पटकन प्राईज देऊन मोकळं हो. पुढचा गेम घ्यायचा आहे आपल्याला.